आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सतरा जुलैला आलेली आहे आषाढी एकादशी. तर या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. तर एकादशीच्या दिवशी नक्कीच आपण या झाडाला जर स्पर्श केला तर आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील, आपले अडकलेली कामे मार्गी लागतील आणि आपल्या घरामध्ये कधीहीच कशाची कमतरता भासणार नाही, नशिबात नाही ते सुद्धा मिळेल. त्यासाठी आपल्याला या झाडाला आवर्जून स्पर्श करायचा आहे. हा स्पर्श केल्याने आपल्याला सर्व काही मिळेल, घरात कशाचीच कमतरता भासणार नाही. त्यासाठी तुम्ही या झाडाला स्पर्श करायचा आहे. तर आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने त्याचे अपार आशीर्वाद प्राप्त होतात आणि जीवनामधले सर्व अडथळे दूर होतात असं म्हटलं जातं. आषाढी एकादशी ही वर्षातील सर्वात महत्त्वाची एकादशीपैकी एक एकादशी मानली जाते. ही एकादशी भगवान विष्णूंना समर्पित आहे, विठ्ठलाला समर्पित आहे. आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने त्याचे अपार आशीर्वाद प्राप्त होतात आणि जीवनातील प्रत्येक अडथळे दूर होऊन घराची आपल्या प्रगती होते. तर त्यासाठी आपल्याला या झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. तो स्पर्श केल्याने भगवान विष्णू नेहमी प्रसन्न होतील, आपल्यावर त्यांची कृपा आशीर्वाद राहील, नशिबात नाही ते सुद्धा मिळेल आणि आपल्या काही ज्या अडचणी आहे त्या लवकरात लवकर दूर होतील. आषाढी एकादशीच्या दिवशी अशा काही जे महत्त्वाचे झाडं आहे त्यापैकी तुम्हाला जर एक झाड मिळेल, त्या झाडाला जर तुम्ही स्पर्श केला किंवा त्या झाडाची जर पूजा केली तर त्याचे फळ तुम्हाला मिळेल. तर असे अनेक झाडांचे विशेष महत्त्व दिलेले आहे. तर त्या विशेष महत्त्वांपैकी कोणत्याही तुम्ही एका झाडाला जर स्पर्श केला, जर आपल्या काही ग्रहदोष, काही बाधा असेल, काही ते दूर होतील आणि आपल्या सर्व अडचणी दूर होऊन प्रत्येक इच्छा कामना पूर्ण होतील. तर बघा, तर कोणत्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. या दिवशी केलेल्या दानांचे विशेष महत्त्व आहे. गरीब, गरजू आणि ब्राह्मणांना दान केल्यास पुण्य मिळते आणि भगवान विष्णू आपल्या प्रसन्न होतात. एकादशीच्या दिवशी तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य असेल तर नक्कीच तुम्ही तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करायचं आहे आणि होईल तेवढं दान आपल्याला करायचं आहे. तर बघा, धार्मिक श्रद्धेच्या आधारे अशी काही झाडे आहेत जी पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानले जातात. तर अशा ते पाच झाडं आहे त्याचे खूप महत्त्व दिलेलं आहे. तर या पाच झाडांची पूजा केल्यास तुम्ही श्रीमंत आणि समृद्धी जीवन देखील जगू शकता. तर एकीकडे विज्ञान सांगते की पृथ्वीवर जीवन झाडे आणि वनस्पतींशिवाय शक्य नाही, तर दुसरीकडे शास्त्रात मात्र काही झाडे देवी आणि चमत्कारी मानली जातात. धार्मिक श्रद्धेच्या आधारे अशी झाडे आहेत जी पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जातात. तर अशा ते कोणते पाच झाडं आहे, त्या पाच झाडांपैकी आपण एका झाडाला जर स्पर्श केला, त्याची पूजा केल्यास अपार संपत्ती, श्रीमंती आणि समृद्धी जीवन जगू शकाल. तर त्यासाठी आपल्याला आवर्जून या झाडांपैकी एका झाडाची पूजा करायची आहे. सर्वात अगोदर प्रत्येकाच्या दारामध्ये असते ती तुळस. तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तर देवी लक्ष्मीचे रूप देखील तुळशीला मानले जाते. तुळशीजवळ रोज आपण तुपाचा दिवा लावल्याने तुमच्या घरात श्रीमंती वाढते आणि देवी लक्ष्मीसुद्धा तुमच्यावर प्रसन्न होते. तुळशीच्या रोपाला दररोज पाणी घातल्याने देखील आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. फक्त आपल्याला रविवारी तुळशीच्या झाडाला पाणी चुकूनही घालायचं नाही. तर याचे पानं आपण एकादशीला तुळशीचे पाने तोडायची नाहीत, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. तर बघा, आपल्याला या तुळशी वृंदावनाला किंवा आपल्या तुळशीच्या कुंडीला स्पर्श करून आपल्याला संध्याकाळी दिवा लावून सकाळी उठल्या उठल्याबरोबर स्नान करून तुळशीला अगरबत्ती, हळदी कुंकू, पाणी अर्पण करून तुळशीला दिवा लावून तुळशीच्या कुंडीला स्पर्श करायचा आहे. स्पर्श केल्यानंतर मनामध्ये आपली जी काय इच्छा आहे, आकांक्षा आहे ती पूर्ण होऊ दे अशी तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. कारण की तुळशी माता हे साक्षात देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला शक्य झालं तर आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही तुळशीला नक्की स्पर्श करा. फक्त तुळशीचे पानं हे आपल्याला एकादशीच्या दिवशी तोडायचे नाही. तर शास्त्रामध्ये केळीच्या झाडाला देखील विशेष महत्त्व दिलेले आहे. केळीच्या झाडाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते किंवा एकादशीच्या दिवशी तुम्ही केळीच्या झाडाची पूजा केल्यास गुरु बळकट होतो. तर भगवान विष्णू सुद्धा तुमच्यावर प्रसन्न व्हावेत, त्यांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला मिळावा यासाठी तुम्ही एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. चण्याची डाळ गूळ तुळशी चण्याची डाळ गूळ घालून पूजा करायची आहे. म्हणजे त्या चण्याची डाळ आणि गूळ आपण अर्पण करायचे आहे. आपण एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडाची पूजा करताना पाणी अर्पण करा आणि केळीच्या झाडाला स्पर्श करून आपल्या मनातील जे काही इच्छा आकांक्षा आहे ती मनातल्या मनात बोलून तुम्ही आपल्या सर्व इच्छा केळीच्या झाडाला सांगायच्या आहे आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. या झाडाला देखील शास्त्रात खूप असं महत्त्व दिलेलं आहे. त्याचप्रमाणे अजून एक झाड आहे ते म्हणजे पिंपळाचे झाड. तर पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व दिलेलं आहे. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करतात. तर आपण जर पिंपळाच्या झाडाची पूजा केली किंवा आपण या झाडाला पाणी जल अर्पण केलं तरी देखील आपल्या इच्छा कामना पूर्ण होतात. तर असं म्हटलं जातं की हे झाड केवळ आरोग्याच्या दृष्टीतून नव्हे तर धार्मिक दृष्टीतून देखील अतिशय विशेष मानले जाते. धर्मशास्त्रात असे सांगितले आहे की पूर्वजांचा पिंपळाच्या झाडावर वास असतो. पिंपळाच्या झाडाखाली झाडाची जर आपण पूजा केली तर तुमच्या प्रार्थना थेट त्यांच्यापर्यंत पोहोचतात, तसेच आपल्याला आशीर्वाद मिळतो. पिंपळाच्या झाडाजवळ प्रत्येक शनिवारी तुम्ही जर दिवा लावला, जो जो काही ग्रहदोष आहे तो देखील दूर व्हायला मदत होते. त्यामुळे तुम्ही नक्कीच पिंपळाच्या झाडाला आपल्याला दर शनिवारी दिवा लावायचा आहे. तुम्ही एकादशीच्या दिवशी देखील पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायला विसरायचं नाही. तर अजून आपल्याला म्हणजे एकादशीला शक्य असेल तर नक्की पिंपळाच्या झाडाची पूजा करून कच्चं दूध आणि पाणी अर्पण करून पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून आपली इच्छा सांगायची आहे. त्यानंतर आहे ते म्हणजे शमीचं झाड. तर आपल्याला शमीच्या झाडाची देखील पूजा करून त्याला स्पर्श करणं शक्य असेल तर नक्की करायचं आहे. शमीचे झाड शास्त्रात उपयोगी मानले जाते. दररोज संध्याकाळी तुम्ही जर शमीच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा जर लावला, घरात संपत्ती आणि व्यवसायात वृद्धी होते. दररोज संध्याकाळी आपण हा उपाय करायचा आहे. घराबाहेर शमीचे झाड अशा दिशेला लावले जा पाहिजे की ज्या तुमच्या घराबाहेर पडता तेव्हा ते तुमच्या उजवीकडे असते. त्यासाठी तुम्ही हे झाड लावायचं आहे. तर या दिवशी म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी शक्य असेल तर नक्कीच तुम्ही शमीच्या झाडाला स्पर्श करून तुमची इच्छा जी आहे ती मनातल्या मनात शमीच्या झाडाला सांगायची आहे. तर झाडाची आपण विधिवत पूजा करायची आहे. म्हणजे विजयदशमीच्या दिवशी शमीच्या झाडाखाली दिवा लावणे चांगले मानले जाते. शमीच्या झाडाखाली जर शनिवारी किंवा एकादशीला किंवा तुम्ही दररोज मोहरीच्या तेलाचा जर दिवा लावला तर त्यामुळे आपले जे काही शनी ग्रहदोष आहे ते दूर होतात आणि आपल्या सर्व इच्छा आकांक्षा मनोकामना पूर्ण होतात. तर अशा प्रकारे या झाडांना तुम्हाला आषाढी एकादशीला शक्य असेल तर नक्की स्पर्श करा. पिंपळाच्या झाडाला, त्याचप्रमाणे केळीच्या झाडाला, त्याचप्रमाणे तुळशी वृंदावन आणि त्याचप्रमाणे शमीच्या झाडाला देखील आपल्याला स्पर्श करायचा आहे. तुमच्या तिथे जर शेवटचं पाचवं झाड म्हणजे बेलाचं झाड जर तुमच्या तिथं असेल तर तुम्ही बेलाच्या झाडाखाली देखील दिवा लावल्याने तुमच्या सर्व अडचणी, तुमच्या आकांक्षा किंवा त्या बेलाच्या झाडाला तुम्ही जर स्पर्श केला तर सर्व अडचणी दूर होईल. नशिबात नाही ते सुद्धा मिळेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. त्यासाठी तुम्ही या पाचपैकी कोणत्याही एका झाडाला आषाढी एकादशीच्या दिवशी नक्की स्पर्श करा. आयुष्यातील जे नाही तुम्हाला ते सुद्धा मिळेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.